तर KarlyachiBhaji नको रे बाबा, तुम्ही सुद्धा अनेकदा तुमच्या घरामध्ये हे वाक्य ऐकलं असेल मैत्रिणींनो. तर कारल्याची भाजी म्हटलं की अनेक जण नाकं मुरडतात, पण आज आपण कारल्याची भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनविणार आहोत, जेणेकरून न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, ही जी कारली आहेत ना, याला मी किसून वगैरे नाही घेतलं. काही काही जण काय करतात, याचे जे वरचे छिलके असतात ना ते काढून घेतात, पण ते मी अजिबात काढलेले नाही आहेत. याच्या पातळ पातळ चकत्या करून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये ज्या मोठ्या बिया वगैरे असतात ना त्या काढून घ्यायच्या. थोड्या कोवळ्या बिया असल्या तरी चालतात. आता काय करायचं आहे, मी इथे अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. हे कारले साधारणतः 250 ग्राम आहेत, म्हणजेच एक पाव. तर हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलं. आता मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे, जेणेकरून या मिठामुळे जे आहे ना कारल्याचा कडूपणा कमी होईल. तर बरेच जण यामध्ये हळदसुद्धा टाकतात, तुम्ही टाकू शकता हळदसुद्धा. तर हे बघा, अर्धा तास झालेला आहे. पुन्हा यामध्ये मी पाणी टाकलं आणि हे स्वच्छ धुवून घेत आहे, म्हणजे याचा जो कळसर जो पाणी आहे ना ते निघून जाईल. तर हे बघा, एका गाळणीमध्ये मी हे स्वच्छ धुतल्यानंतर गाळून घेतले. त्यानंतर मी आता एका बाउलमध्ये काढत आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आता व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, स्किप करू नका. तर हे बघा, मी एक पाव कारल्याकरता मी इथे घेत आहे 2 ते 3 छोटे चम्मच बेसन आणि 2 छोटे चम्मच कॉर्नफ्लोअर आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मैदासुद्धा घेऊ शकता, पण मैदा अवॉइड करा, तांदळाचं पीठ घेतलं तर एकदम बेस्ट. थोडीशी हळद टाकली, मीठ टाकलं, यामध्ये 1 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे, जिरा पावडर टाकला, गरम मसाला पावडर टाकला. आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर एक प्रकारे मॅरिनेटच करणं म्हणा, कोणत्याही भाज्या वगैरे किंवा चिकन मटन आपण कसं मॅरिनेट करून ठेवतो त्याच प्रकारे हे छान असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे साधारणतः अर्धा तास. म्हणजे हे जे मसाले आहेत ना कारल्यामध्ये छान असे मुरतील. तर हे बघा, अर्धा तास झाला, मसाले छान असे आपल्या कारल्यामध्ये मुरलेले आहेत. आता जवळपास यामधील 50% कडूपणा गेलेला आहे. तर आता मी ही जी भाजी आहे ना सरसोच्या तेलामध्ये बनवत आहे. खूप टेस्ट येते सरसोच्या तेलामध्ये जर आपण भाजी केली तर कारल्याची. जर तुमच्याकडे असेल तर करा, किंवा मग नसेल तर तुम्ही जे रोज तुमच्या जेवणामध्ये जे तेल वापरता ना ते वापरलं तरीही चालेल. तर सरसोचं तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यानंतर आपण ह्या ज्या कारल्याच्या चकत्या आहेत ना मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवल्या होत्या त्या छान अशा शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत या तेलामध्ये. तर आता तुम्ही म्हणाल की हे बघा, हे तळत आहे, तळल्यानंतर ही भाजी ऑइली होणार, तर अजिबात ऑइली होणार नाही. तुम्ही पुढे बघा, हे बघा, ह्या ज्या चकत्या आहेत ना हे बघा, तळून घेतलेले आहेत छान अशा मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत आपल्या ह्या कारल्याच्या चकत्या. आपण ह्या काढून ठेवायच्या आहेत आणि याच पॅनमध्ये आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर फोडणी देण्यासाठी सुद्धा मी फार जास्त काही खूप गोष्टी वापरलेल्या नाही आहेत. थोडंसंच तेल टाकायचं आहे आता आपल्याला, फार जास्त टाकायचं नाही आहे, कारण ह्या चकत्या शॅलो फ्राय करण्याकरिता आपण तेलाचा वापर केला होता. तर अगदी थोडंसंच मी यामध्ये तेल टाकत आहे. आणि कारल्याची भाजी म्हटलं ना मैत्रिणींनो की भरपूर कांदे टाकावे लागतात, खूप छान टेस्ट येते. आपण काही काही ज्या भाज्या असतात ना त्या भरपूर कांदे टाकले ना की मस्त छान अशी टेस्ट येते. तर यामध्ये तेल गरम झालेलं आहे, मी अर्धा छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे. आणि हे जे अद्रक लसूण आहे ना, हे याची पेस्ट नाही आहे, मी हे थोडंसं ठेचून घेतलं, खूप छान टेस्ट येते. तर मी हे अद्रक आणि लसूण ठेचलेलं टाकलेलं आहे 1 चम्मच. हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. हे बघा, मी 2 कांदे असे लांबट आकाराचे कापून घेतले आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. आता तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात मिरच्या टाका, पण एवढ्या मिरच्या पुरेशा आहेत कारण आपण तिखटसुद्धा यामध्ये टाकणार आहोत. तर हे मिरच्या आणि कांदे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तर हे बघा, मिरच्या आणि कांदे मी तेलामध्ये छान असं परतून घेतलं. त्यानंतर आता आपण बेसिक मसाले टाकूया आपले. हे तर तुम्हाला माहीतच आहे बेसिक मसाले आपण आपले. आणि बेसिक मसाले जे टाकताना आहेत ना थोडे थोडे किंचितसे टाकायचे, कारण आपण जे कारले आहे ना ते मॅरिनेट करण्याकरिता मसाल्याचा वापर केलेला होता. तर अगदी थोडंसं तिखट, मीठ, हळद टाकायचं, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर टाकायचं आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, तेल किती कमी प्रमाणात टाकलेलं आहे मी, तरीसुद्धा तुमची भाजी जी आहे ना ही कारल्याची इतकी छान अशी मोकळी सुटसुटीत आणि टेस्टी होणार आहे. बरेच जण काय करतात की कारल्याच्या भाजीमध्ये मग शेवटी साखर टाकतात किंवा मग गूळ टाकतात याचा कडूपणा कमी करण्यासाठी, पण आपण साखर गूळ अजिबात न टाकता सुद्धा भाजी एकदम टेस्टी आणि मोकळी सुटसुटीत होणार आहे. तर हे बघा, कारल्याच्या चकत्या टाकल्या मी, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कारल्याच्या भाजीमध्ये पाणी वगैरे नाही टाकायचं आहे. एक प्लेट ठेवायची या पॅनवरती आणि त्या प्लेटवरती आपण साधारणतः अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ठेवणार आहोत आणि मंद आचेवर ही भाजी आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजू द्यायची आहे, कारण आपण शॅलो फ्राय केलेले आहेत कारले, त्यामुळे फार जास्त आता वेळ लागणार नाही भाजी शिजण्याकरिता. तर हे बघा, 5 ते 7 मिनिटं झालेले आहे, प्लेटवरचं पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली भाजी इथे रेडी झालेली आहे खाण्यासाठी. थोडी कसुरी मेथी टाकूया, कोथिंबीर सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी कमी साहित्यामध्ये भाजी आपली कशी टेस्टी होईल हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे मी इथे कोथिंबीर वगैरे टाकलेली नाही आहे. आणि कारल्याच्या भाजीमध्ये मैत्रिणींनो कधीही टमाटर टाकायचं नाही, कारण कडू आणि आंबट जे असतं ना हे गुणधर्म आयुर्वेदामध्ये निषिद्ध मानलेले आहेत, त्यामुळे कारल्याच्या भाजीमध्ये कधीही टमाटर टाकायचं नाही. तर हे बघा, आपली टेस्टी मस्त अशी कारल्याची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली तयार झालेली आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि आवडली असेल ना मैत्रिणींनो तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान वेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज बघण्यासाठी marathikitchenwithmanisha या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ना ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपली सगळ्या ज्या रेसिपीज आहेत ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि आपली भेट होत राहणार, आपल्या गप्पा होत राहणार. आणि हे बघा, आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून तुमचा अमूल्य वेळ माझी रेसिपी पाहण्यासाठी दिला, त्याबद्दल मनापासून हात जोडून तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर bye bye, take care, have a nice day.